प्रणवाचे भेद उकलावे देहात, चंद्राचा मी मात सांगतसे. हस्तदळावरी तेज शुद्ध असे, त्या तेजे प्रकाशे चंद्रबाप्पा. उन्मनीचे ध्यासे सहस्रदळू गाजे, पश्चिम मार्गी विजे दोन असती. लक्ष लावे ज्ञानदेव एकलाचे, शुद्ध ज्योती तेची जाणे एक. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण भूमिरापो अनलो वायु खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. भगवंत अर्जुनाला आपल्या अष्टविधा प्रकृतीविषयी सांगतायत. याआधी आपण मनुष्याणाम सहस्रेषु कश्चिद् यत्तपि सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन माम वेत्ति तत्वतः. या ठिकाणी भगवंताने सांगितलेलं आहे की एखादाच पूर्णपणे हे संपूर्ण ज्ञान प्राप्त करून घेतो. त्या पूर्ण ज्ञान प्राप्तीवाल्यांच्या यादीमध्ये आपल्याला कसं बसता येईल याचं चिंतन आपण करायला पाहिजे. आणि त्याकरता चाललेला हा जो ज्ञानयज्ञ आहे, <clears throat> माऊलींनी जे अमृताचं ताट आपल्यासमोर वाढून ठेवलेलं आहे ते आपण सेवन करायला पाहिजे. ते आत्मसात करत नाही, ते आपण खात नाही, ते स्वीकारत नाही, तोपर्यंत त्याचं महत्त्व आपल्याला कळणार नाही महाराज. ते ज्ञान किती अमरत्वाकडे नेतं याची प्रचिती त्याचं सेवन केल्यावरच आपल्याला कळणार आहे. आपलं आजचं हे चिंतन भगवंताच्या या अष्टविधा प्रकृतीविषयी, त्यांच्या अष्टविधा शक्तीविषयी आजचं चिंतन आहे. भूमिरापो अनलो वायु खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. हे भौतिक जग म्हणजे भगवंताच्या अनेक शक्तीपैकी एका शक्तीची अस्थायी अभिव्यक्ती आहे महाराज. ज्या वेगवेगळ्या शक्ती आहेत त्यातली एक शक्ती म्हणजे हे भौतिक जगत आहे. भौतिक प्रकृतीतलं सर्व कार्यांचं मार्गदर्शन भगवंताच्या विष्णू रूपातून होत असतं. या सर्व शक्ती भगवंताच्या निर्मिती असल्यामुळं त्या भगवंताच्या अधीन आहे. म्हणून तर भगवंत सांगतात की समुद्री रेखा न ओलांडावी, पृथ्व्या भूते वाहावी, ही आज्ञा माझी.
म्या चालिल्या प्राणू चाले, म्या बोलिल्या वेदू बोले, म्या हलविल्या प्राणू हाले, जो जगाते चाळिता मीची असे नियंता. भगवंत सांगतात या संपूर्णचे नियंत्रण भगवंताने आपल्याकडे ठेवलेलं आहे. आणि या सर्व प्रकृतीतील या सर्व कार्यांचं मार्गदर्शनही भगवंतच करतात. या संपूर्ण सृष्टीचा अर्थात दृश्य अदृश्य जगत आणि या तीनही प्रकृती म्हणजे माया, जे अष्टदा भिन्न जाणी जे माऊली त्या याच्यावर भाष्य करतात की भगवंताकडून अर्जुनाला जे सांगितलंय ते मी तुम्हाला सांगतोय. आणि ये प्रकृती म्हणजे जे अष्टदा भिन्न जाणीजे, लोकत्रय निपजे येस्तव. हिच्यापासूनच सगळी निर्मिती आहे, या मायेपासून. भगवंत सांगताय की आणि ये ते प्रकृती म्हणजे, ही प्रकृती म्हणजे माया, ती माया म्हणजे काय आहे तर जे अष्टधा भिन्न जाणीजे. आता आपण जो अभ्यास करतोय हीच माया आहे आणि हिलाच प्रकृती असं म्हणावं व हिचे 8 निरनिराळे प्रकार आहेत असं अर्जुना तू समज. आणि 8 प्रकार कोणते तर सांगितलं भगवंतांनी, भूमी रापो अनलो वायू खम मनो बुद्धिरेवच अहंकार इति मे प्रकृती राष्ट्रदा. या अष्टविधा प्रकृती आहेत, या अष्टविधा प्रकृतीच्या साह्यानं, या 8 निरनिराळ्या प्रकारच्या शक्तीनं भगवंत हे त्रैलोक्य उत्पन्न करतात. हे आपण जे पाहतो, जे जे सृष्टी दृश्य आहेत, हे त्रैलोक्य स्वर्ग मृत्यू पाताळ जे काही आहे, हे संपूर्ण निर्मिती या 8 भगवंताच्या शक्तीपासून आहे. भूमी रापो अनलो वायू खम मनोबुद्धिरेवच अहंकार इति ये मे भिन्ना प्रकृती अष्टदा. या अष्टदा प्रकृती अर्जुना तू आधी जाणून घे, यांचा तू अभ्यास कर, यांचं कार्य कसं चालतं आणि या सर्वच माझ्या अधीन कसे आहेत. मी सांगितल्याशिवाय हे कुठलंच कार्य करत नाही, यांचं संपूर्ण कार्य हे माझ्या नियंत्रणाने चालतं, हे भगवंत अर्जुनाला सांगतायत. आणि माऊली तेच आजच्या या 16व्या क्रमांकाच्या ओवीमध्ये वर्णन करतायत. आणि ये ते प्रकृती म्हणजे जे अष्टदा भिन्न जाणीजे, लोकत्रय प्रकृती असे लोकत्रय निपजे येस्तव. तिन्ही लोक स्वर्ग मृत्यू पाताळ यांची उत्पत्ती जी अष्टविधा प्रकृतीपासून आहे भगवंत सांगतात.
पंचमहाभूत, मन, बुद्धी आणि अहंकार या आठ शक्ती या एकत्र येऊन या त्रैलोक्याची ही निर्मिती झालेली आहे, हे उत्पन्न झालेलं आहे. हे त्रैलोक्य, ही प्रकृती या माझ्या शक्तीच्या अधीन आहे आणि या संपूर्ण शक्ती ह्या माझ्या अधीन आहे, माझ्या नियंत्रणात आहेत, भगवंत सांगतात. भूमिरापो अनलो वायु खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. माऊली तेच वर्णन करतात, भगवंत अर्जुनाला सांगतायत आणि माऊली तेच वर्णन करतायत. आणि ये ते प्रकृती म्हणजे जे अष्टधा भिन्न जाणीजे, लोकत्रय निपजे येस्तव. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.